प्रेक्षकांनो, छोट्याबयोचीमोठीस्वप्न या मालिकेचा आजचा चार जूनचा रिव्ह्यू तुम्ही ऐकत आहात. तर सुरुवातीला आपण बघतोय पोटे सरांना घेऊन जात असतात पोलीस, तेव्हा हे शुभमकर पोलिसांना म्हणतात मी दोन मिनिटं बोलू शकतो का मिस्टर पोटेंशी? तेव्हा ते म्हणतात हो तुम्ही बोलू शकता. शुभमकरांनी आता एवढं झापलंय पोटे सरांना, काय हो पोटे, अहो माझ्या बयोने लहानपणापासून डॉक्टर व्हायचं स्वप्न बघितलं, एखाद्याचं लहानपणाचं स्वप्न तोडणं म्हणजे समजतंय तुम्हाला? अहो स्वतःचा मृत्यू डोळ्यादेखत बघणं इतपत भयंकर असतं ते. माझ्या बयोने लहानपणापासून डॉक्टर व्हायचं स्वप्न बघितलं, त्यासाठी तिने प्रत्येक पावलावरती खस्ता खाल्ल्या, त्याग केलाय वाटेल तितका, आणि तुम्ही तुम्ही तिच्या स्वप्नांना तिलांजली द्यायला निघाला होतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत तिचा बाप जिवंत आहे ना तोपर्यंत माझ्या बयोचं कोणी काहीही वाकडं करू शकत नाही. पोटे, मला माहित आहे तुमचा तिच्यावर राग होता म्हणून तुम्ही या थराला गेलात. माझी बयो डॉक्टर होणार म्हणजे होणारच. आता दुष्यंत सर असे बघताय शुभमकरांकडे. शुभमकर म्हणतात माझी बयो अशी साधीसुधी डॉक्टर नाही होणार, संपूर्ण देशाला तिचा अभिमान वाटेल ना अशी डॉक्टर होणार आहे माझी बयो. पोलीस तर तुमच्याकडे बघणारच, पण तुम्ही असा सूड का उगवलात? पोटे सरांची काही अजून जिरली नाहीये बरं का प्रेक्षकांनो. पोटे सर म्हणत असतात, पोटे म्हणत असतात तुम्ही कोण आहे हो मला बोलणारे, अजून माझ्यावरचा गुन्हा सिद्ध व्हायचा आहे, मी काही केलेलं नाहीये साहेब, खोटं आहे सगळं हे. आता शुभमकर म्हणतात त्या आजींनी, त्या अध्यक्षांनी तुमचं नाव घेतलं तरी पण तुम्ही म्हणताय की हे खोटं आहे. तरीसुद्धा पोटे म्हणत असतात की कोणीतरी माझ्याविरुद्ध मुद्दाम कट रचतोय. शुभमकर म्हणतात की एक लक्षात ठेवा पोटे, हे सगळं कोर्टात सिद्ध होईलच. तुम्ही जर दोषी आढळलात तर तुम्हाला आणि तुमच्यासोबत असणाऱ्या प्रत्येक माणसाला मी सोडणार नाही हं. तेव्हा मी विसरून जाईल की मी एक डॉक्टर आहे म्हणून. आता सौदामिनी आणि दुष्यंत प्रचंड घाबरले. शुभमकर म्हणताय घेऊन जा यांना साहेब. आता आता दुष्यंत आणि हे सौदामिनी मॅडम एकमेकांकडे बघताय. आता शुभमकर म्हणतात ज्यांनी ज्यांनी कुणी माझ्या मुलीला त्रास द्यायचा प्रयत्न केलाय ना त्यांना तर मी आता सोडणारच नाहीये. आता चांगलेच धाबे दणाणले सगळ्यांचे प्रेक्षकांनो. आता दुष्यंत आणि सौदामिनी त्यांच्या केबिनमध्ये गेले आहेत आणि ही सौदामिनी म्हणत असते लवकर आत्ताच्या आत्ता वकिलाला फोन लाव दुष्यंत. दुष्यंतने आता कॉल लावलाय पण आता तो आपल्याला नाही ऐकवलाय. डायरेक्ट आता ते म्हणतात की वकील साहेब लवकरात लवकर त्या पोटेंना बाहेर काढा तुम्ही. सौदामिनी म्हणते दुष्यंत या सगळ्यात आपल्या दोघांची नावं नाही आली ना, ह्यात काहीतरी नशीब समज आपलं. दुष्यंत म्हणतात thank God, म्हणूनच मी नेहमी पोटेला पुढे करत असतो. बघितलं ना सौदामिनी. सौदामिनी म्हणते ए मला स्वतःचं कौतुक नको सांगूस हं, हे जे काही घडतंय ना त्यासाठी तू पण जबाबदार आहे, त्यामुळे तुला आता हे सगळं स्वतःलाच निस्तरायचं आहे. पोलीस स्टेशनला किती पैसा लागला टाक, ओत पैसा ओत, पण पोटेने आपला नाव घेता कामा नये, लक्षात ठेव दुष्यंत. आपलं नाव घेण्याच्या आधी त्याला बाहेर काढ. दुष्यंत म्हणतात अगं तुला दिसतंय ना मी प्रयत्न करतोय ना, मी तुझ्या समोरच वकिलाला कॉल लावलाय ना. आता तेवढ्यात त्या वकिलांचाच फोन येतो दुष्यंतला आणि ते आता चिडतात आणि म्हणतात अरे असे कसे पेपर रेडी नाही केले तुम्ही, एवढी फीस देतोय आम्ही तुम्हाला. आता सौदामिनी डायरेक्ट दुष्यंतच्या हातातनं फोन हिसकवते आणि म्हणते कारणं देऊ नका, जे काही असेल ते करा, आधी त्या पोटेला सोडवा. आता पोटेला सोडवा हे वाक्य विशालने ऐकले, तो एकदम येतो यांच्या कॅबिनमध्ये आणि म्हणतो काय तू पोटेंना सोडवायचा प्रयत्न करतेस. आता सौदामिनी आणखीन घाबरते. विशाल कितीतरी वेळ या सौदामिनीकडे बघत बसतो. आता असा सौदामिनी म्हणते, अरे विशाल, अरे बाळा, म्हणजे अरे ते पोटे आपल्या कॉलेजचे प्रोफेसर आहेत आणि त्यांना जर आपण नाही काढलं या प्रकरणातनं तर आपला फायनान्शियल लॉस तर होईलच आणि ते आपल्या कॉलेजचे प्रोफेसर असल्यामुळे बदनामी पण होईल रे कॉलेजची. तुला कळतंय ना मी काय बोलते ते? आपल्याला कॉलेजचा, हॉस्पिटलचा स्टाफ कमी करावा लागेल आणि आपला स्टाफ आपल्या फॅमिलीसारखा आहे ना, मला कोणाच्या पोटावर पाय नाही द्यायचा आहे बघ. बघ दुष्यंत म्हणतो, आणि हो अरे विशाल, पोटे जर चुकले असतील तर त्यांना शिक्षा होईलच ना. सौदामिनी म्हणते, एक काम कर दुष्यंत, तू पोलीस स्टेशनला जा आणि काय चाललंय तिथे बघून ये जा. आता दुष्यंत म्हणतो, हो मी निघतो सौदामिनी. आता सौदामिनी दुष्यंत गेल्यानंतर म्हणते, अरे विशाल, अरे बाळा कसला एवढा विचार करतोयस तू? आता विशाल म्हणतो, पोटेंसोबत आणखीन कोण सामील असेल या सगळ्यामध्ये? आता सौदामिनी जरा घाबरते आणि म्हणते, नेमकं काय म्हणायचं आहे तुला? विशाल म्हणतो, नाही एवढं सगळं प्लॅनिंग पोटेनी एकटे करणे एकट्याने करणं शक्यच नाही आहे, कोणी ना कोणी त्यांच्यासोबत नक्कीच सामील असणार आहे यामध्ये, त्यांना कसं शोधायचं आपण? सौदामिनी म्हणते, काढू ना काढू, लवकर शोधून काढू. विशाल म्हणतो, पोटेंसोबत या सगळ्यामध्ये कोण सामील आहे आणि सरस्वतीच्या बाबतीत हे सगळं करण्यामागे कोणाचा काय हेतू असेल हे पोलीस शोधून काढतील किंवा नाही काढतील, पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, हे सगळं मी मात्र नक्की शोधून काढणार आहे आणि या मागचा खरा सूत्रधार कोण आहे हे जेव्हा मला कळेल ना, त्याला तर मी सोडणार नाही आहे. आता सौदामिनीचा चेहरा बघा कसा झाला आहे, कारण विशालला सौदामिनीवरती पूर्ण शंका आली आहे. आता इकडे ना प्रेक्षकांनो, हा मध्ये त्यांनी जरा सेलिब्रेशन केलं आहे. आता हे तुम्हाला थोडंसं शॉर्टमध्ये सांगते मी, कारण क बरंच त्यांनी खूप असं लांबलचक ब लावलं आहे. म्हणजे जर आता ही सुमन जी आहे ती सगळ्यांना खोबऱ्याच्या वड्या बिड्या देते आणि नेहमीप्रमाणे गौतमी नाही म्हणते आणि इरासुद्धा, पण सुमन बळजबरी त्यांना एक एक घास खाऊ घालते. तर सगळेजण खूप खुश आहेत असं दाखवलं आहे. म्हणजे गौतमी आणि ही इरा सोडली तर आता बयो पण खूप खुश असते. आता आरव म्हणतो, पण सुमन आत्या काही म्हणा, तुझ्या हातच्या खोबऱ्याच्या वड्या आणि तुझ्या हातची चव म्हणजे लाजवाब, कोणीच हात धरू शकत नाही तुझा. अंकितासुद्धा आहे बरं का. आणि या सगळ्यांनी सुमनचं कौतुक केलं आणि सगळ्यांनी मिळून सलाम केलाय सुमनला, कारण खरं तर सुमननेच त्या म्हाताऱ्या आजींचा पत्ता शोधून काढला ना अधिकारी बनून. आता हे सगळं ऐकल्यानंतर गौतमीला शॉक बसलाय. गौतमी आरवकडे अशी बघते. आरव म्हणतो, खरंच सलाम आत्या तुला, अरे काय काम केलंयस तू आणि त्या आजींचा पत्ता तुझ्यामुळेच आम्हाला कळाला. आणि सगळे मिळून यांना या सु सुमनला सलाम करतात. मी सांगितलं वाटतं मगाशी, असो डबल सांगते. आता सुमन म्हणते, एवढं काही कौतुक करू नका माझं. बयो म्हणते, अरे आत्या तू आहेस कौतुक करण्यासारखी, माझी गोड सुमन आत्ती. आता सुमन म्हणते, बरं बरं झालं, हरभऱ्याच्या झाडावर चढले मी. आता अंकिता पण आहे तिथे. अंकिता म्हणते, मी मी सुमन आत्याचा इंटरव्ह्यू घेते हां. मग आता अंकिता तिथे असलेला रिमोट माईक म्हणून वापरते आणि म्हणते, तर सुमन आत्या तुम्हाला कसं वाटतंय, म्हणजे आज तुमची बयो परीक्षा देऊ शकली, काय काय फील होतंय तुम्हाला? इरा डोक्याला हात मारून घेते. तिला असं वाटतं या सगळ्यांच्या मध्ये ही अंकिता पण सामील झाली आहे ना. अंकिता म्हणते, मी टी व्हीवर इंटरव्ह्यू घेते असं वाटलं पाहिजे ना. मग आता ही सुमन आत्या म्हणते, अगं संगीता मला जाम भारी वाटतंय. मग आता ही म्हणते, संगीता नाही अंकिता नाव आहे माझं. सुमन म्हणते आता तू रिपोर्टर झाली आहेस ना, मग संगीताच बरं आहे. <laughs> असो, मग आता विचारलं जाते सुमनला तुला कसं वाटतंय, काय वाटतंय. सुमन म्हणते मला ना खूप भारी वाटतंय, माझ्या बयोचं स्वप्न पूर्ण होणार आता, माझ्या बयोच्या वाट्याला जे कोणी गेलं होतं ना त्याचा सत्यानाश होणार आहे, असं ती गौतमीकडे बघून म्हणते. मग गौतमी तिच्याकडे अशी रागाने बघते. असो, तर आता सगळेजण खूप खुश आहे आणि आता टाळ्या वाजवायला सांगतायत, तर विशाल बिचारा एकटाच टाळ्या वाजवतो. असो, आता इराला विचारण्यात येते तुला कसं वाटतंय, लगेच इरा म्हणते एक एक मिनटं माझा महत्त्वाचा कॉल येतोय, आणि आता इरा निघून जाते. मग गौतमीला विचारते अंकिता तुम्हाला कसं वाटतंय. मग आता गौतमी पण म्हणते अगं ॲक्च्युली ना जरा इम्पॉर्टंट काम आलं आहे मला, मला जावं लागेल, असं करून या दोघी तिथून निघून जातात. अंकिता म्हणते त्या दोघींना खूपच भरून आलंय बहुतेक. असो, तर डॉक्टर विशाल तुम्हाला कसं वाटतंय. आता विशालचं ओपिनियन घेतलं जात आहे. विशाल बयोकडे बघूनच म्हणतो मला सरस्वतीची मदत करता आली ह्यातच खूप काही आहे. मग आता ही अंकिता म्हणते अहो सर माईककडे बघून बोला. मग विशाल शुभमकरांचं कौतुक करतो की हे सगळं क्रेडिट शुभमकर सरांना जातं, कारण त्यांनी खूप मेहनत घेतली आणि खरंच या दोघांच्या म्हणजे या बापलेकीच्या प्रेमाला खरंच सलाम आहे. खरंच सरस्वती शुभमकर सर तुझ्यावरती खूप खूप प्रेम करतात आणि आज तू परीक्षा देऊ शकलीस ह्यात त्यांचं क्रेडिट जास्ती आहे. आता अंकिता म्हणते मस्तच, काय मग बयो तुला कसं वाटतंय. बयो म्हणते मला मला तर खूप भारी वाटतंय, माझ्या बाबांनी माझं स्वप्न तुटू दिलं नाही, माझ्या आईचं स्वप्न माझ्या बाबांनी आणि आईनी दोघांनी मिळून पूर्ण केलं असं मला वाटतंय. माझी आई जिथे कुठे असेल ना तिला खूप समाधान वाटत असेल. आता शुभमकरांचे डोळे पाणावले. शुभमकर म्हणतात बेटा तू खूप मोठी डॉक्टर हो, तुझ्या स्वप्नांच्या आड अगदी कोणीही कोणीही आलं ना तर त्यांना तुझ्या बापाला आधी सामोरं जावं लागेल. आता हे वाक्य गौतमी ऐकते तिकडनं, आरव पण खूप खुश आहे. आता शुभमकर म्हणतात तुला त्रास देणाऱ्यांना मी आता सोडणार नाहीये बयो, बेटा तू खूप मोठी हो, आणि आता तिला आशीर्वाद देतात. तर अशा पद्धतीने यांचं सेलिब्रेशन झालंय. शॉर्ट नाही, मी तुम्हाला बरंच डिटेलच सांगितलंय. असो, तर आता हे दोघं जणं बाहेर भेटलेत म्हणजे विशाल आणि बयो. बयो आता भेळ घेते आणि विशाल आणि बयो दोघं जणं भेळ खात असतात. आता बयो त्यांना thank you म्हणते विशाल सरांना. विशाल म्हणतो सरस्वती तुझ्या आनंदासाठी मी वाटेल ते करू शकतो. आता ती एकदम त्याच्याकडे अशी बघायला लागते. मग आता विशाल म्हणतो अगं म्हणजे तुझ्या तुला अगं म्हणजे मला असं म्हणायचं होतं तुला डॉक्टर व्हायचं आहे ना, तुझ्या या स्वप्नाच्या मध्ये कोणीही येऊ देणार नाही मी, आणि तुझं स्वप्न नक्की पूर्ण होईल, म्हणजे तुझा आनंद तोच आमच्या सगळ्यांचा आनंद ना. बयोला कळाला, याच्या भावना पोहोचल्या. आता दोघंही जण एकमेकांकडे अशी तंद्री लावतात आणि अचानक या विशालला बयो त्याची बायको आहे असं म्हणजे त्याला फील होतं, रॅदर इमॅजिन होतं. आता तो सहज बोलता बोलता म्हणतो आधी अगं पण मला तू कॉम्पिटिशनमध्ये भेळ नको खायला लावूस, नाहीतर ठसका लागेल तेव्हासारखा. बयो हसते आणि म्हणते काय हो सर तुम्ही. पुन्हा हे एकमेकांकडे बघायला लागतात आणि आता विशालला बयोमध्ये त्याची बायको दिसते आणि काहीसं ते असं दिसतंय, कमाल आहे नाही गेटअप चेंज करायची.
<laughs> असो. तर आता ही बयो म्हणते सर काय बघतात तुम्ही, आणि त्याची तंद्री तुटते. असो, आता विशाल आणि हसायला लागतो. मग आता बयो म्हणते पण खरंच सौदामिनी मॅडमनी पण किती मदत केली ना, त्यांनी पोलीस कंप्लेंट करू दिली नाही, मला वेळ मिळाला त्यामुळे अभ्यासासाठी, त्यांचे पण मला आभार मानायलाच हवे. बरं सर मला आता उशीर होतोय, मी निघते हं, आणि हे तुमचे भेळेचे पैसे तुम्ही घेणार नाहीत म्हणून मग मी पटकन देते आणि निघते. आता असं म्हणून ती पळाली आहे. आता हसायला लागतो हा विशाल आणि मग म्हणतोच म्हणजे स्वतःच्याच मनाशी बोलतो किती साधी आहे ही, किती साधी आहे सरस्वती, असं तो त्याच्या मनाशीच बोलतोय. आणि आता विचार करतोय की काही झालं तरी आता ब सरस्वतीचं स्वप्न मोडलं नाही पाहिजे, ती डॉक्टर होणारच, पण सरस्वतीला त्रास देण्याच्या ह्या सगळ्यामध्ये कोण असेल सूत्रधार? सौदामिनी मॅडम तर नसतील ना? बापरे, देव करो आणि माझी ही शंका खरी न ठरो, असं विशाल मनाशीच बोलतोय. पण आता इकडे दुष्यंत सरांनी या पोटेला बहुतेक सोडवलंय आणि फुल काय सांगू आता नशेमध्ये ते पोटे आणि म्हणतात सर त्या शुभमकरला आणि त्या सरस्वतीला सोडणार नाही मी, म्हणजे बघितलं ना अजूनही जिरलीच नाही आहे. दुष्यंत म्हणतात अहो पोटे जरा हळू बोला आता. पोटे म्हणतो का का हळू बोला, अहो त्यांनी अपमान केला हो सगळ्या कॉलेजसमोर माझा. तर आता दुष्यंत म्हणतात हो पण तुम्ही सस्पेंडेड आहात आता, माझं ऐका तर त्या ब्लॉगरसोबत तुम्ही पण तडीपार होऊन जा थोडे दिवस. अहो पोटे ऐका माझं. आता पोटे सरांना हा धक्काच बसला. ते म्हणतात काय मी आणि तडीपार होऊ, मी काय क्रिमिनल आहे का, मला काय गुंड समजता का तुम्ही? अहो प्रोफेसर आहे मी. नाही नाही मी आता अजिबात तडीपार वगैरे होणार नाही, आणि जर तडीपार होईल ना तर मी तुमच्या सगळ्यांची नावं पुढे करल, महा अन्याय करताय तुम्ही माझ्यावरती. आता दुष्यंत सर घाबरले आहेत. पण खरा पिक्चर तर अजून बाकी आहे प्रेक्षकांनो. आता ही इरा आली आहे मोठंसं चॉकलेट घेऊन आणि आता त्या गौतमीला म्हणते मम्मा काय करतेस तू? गौतमी म्हणते काय झालं इरा, हे काय आहे? आता ही म्हणते खा ना खा, अगं सेलिब्रेट करायचं आहे आपल्याला, अगं लहानपणापासून किती कटकारस्थानं केले तू, पण ती बयो जिंकली, अगं ती आता डॉक्टर होणार आहे, तिचं स्वप्न पूर्ण होणार आहे, मम्मा आपण सेलिब्रेट करायला हवं. गौतमी चिडते आणि म्हणते काय बोलतेस इरा तू, तुझं तुला तरी कळतंय का? आता ग इरा म्हणते का का नाही कळते, अगं मला सगळं कळतंय. अगं मम्मा हेच हवं होतं ना तुला, अगं तुला काहीच जमलं नाही आहे, ती जिंकली आहे आणि तू लूजरच ठरली आहेस, लूजर आहेस तू मम्मा, लूजर. आता असं बोलल्यावरती गौतमीला येतो राग आणि गौतमी तिच्या तोंडात मारायला लागते. आता तेवढ्यात तिथे शुभमकर येतात. आता खरा हिशोब व्हायचा आहे प्रेक्षकांनो, कारण शुभमकरांना शंभर टक्के डाऊट आलेला आहे या गौतमीवरती, त्यामुळे उद्या बघायला अजिबात विसरू नका. छोट्या बयोची मोठी स्वप्न आज हा भाग त्यांनी इथेच पूर्ण केला. पुढे आपण बघतोय विशाल आता बयोला सांगतोय मला दुष्यंत सरांवर शंका येते, खरे सूत्रधार तेच आहेत आणि त्यात सौदामिनी मॅडम पण सामील असतील. हे ऐकून बयोला जरा शॉकच बसलाय आणि आता तेवढ्यात तिथे सौदामिनी मॅडम पण आल्या आहेत. आता I guess मालिका नक्कीच संपत असणार प्रेक्षकांनो, तुमच्या कमेंट्स मला नक्की कळवा. आणि सॉरी हं, आज जरा मला रिव्ह्यू द्यायला खूपच उशीर झाला, पण रिव्ह्यू मात्र मी दिलाय. उद्या राणी मी होणार या मालिकेचा रिव्ह्यू नक्की देईल प्रेक्षकांनो. आजचा हा रिव्ह्यू आवडल्यास प्लीज लाईक करा आणि आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.